श्री नारायणाच्या जोडी करता. विभीषणानं बंधूची अवज्ञा केली श्रीरामाच्या जोडी करता. भरतानं मातेची अवज्ञा केली श्रीरामाच्या जोडी करता. अवज्ञा कुणी कुणाची करू नये, आज्ञा तिघांनी करावी. आज्ञा ईश्वराने करावी, आज्ञा वेदाने करावी, आज्ञा संत महात्म्यानी करावी. जड जडोनी वहिलानी ये भक्तीची वाटी लाग, ईश्वराची आज्ञा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, वेदांची आज्ञा. आलिया संसारा उठा भेद करा शरण जा, संत महात्म्यांची आज्ञा. आणि बांधवानो प्रतिज्ञा त्यांनी करावी. अरे ज्यांच्यामुळे प्रतिज्ञेला प्रतिष्ठा प्राप्त होईल अशा श्रेष्ठांनी प्रतिज्ञा. अरे भल्या भल्यांच्या प्रतिज्ञेला मोल नाही तर तुम्ही आम्ही किस पेड के पत्ते. रावण माहिती आहे का तुम्हाला? बोलत चला, टेन्शन घेऊ नका. रावण माहिती आहे का? भेटला का कधी? नाही भेटलाय. मला तरी कुठे भेटलाय हो? काय राव माझ्या वाट्याला आलाय. अवघड आहे का? जेवले का? जेवले का? झोपू नका. इतकं काही मी झोपण्यासारखं kirtan नाही करणार हो, झोपू नका. ते असं आहे का? मग मी असा होईल ना. चला ऐका, मी कशा करता सांगतो ऐका. प्रतिज्ञा त्यांनी करावी, प्रतिष्ठा प्राप्त. भल्या भल्यांच्या प्रतिज्ञेला बोलणार. रावण माहिती आहे का तुम्हाला? चला, चौदा चौकडाचं राज्य होतं रावणाचं. तुम्ही आम्ही अल्पायुषी आहोत. कुंभकर्णासारखा बंधू आणि इंद्रजितासारखा मुलगा होता. ऐश्वर असं होतं आपल्या कल्पनेत बसत नाही असं ऐश्वर होतं. कोटी घरे देते काशादी तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तकोटी, त्याच्याकडे सात कोटी घरं सुवर्णाची म्हणजे सोन्याची. मी सहज बोललो, तुम्ही सहज ऐकलं. गांभीर्य जाणलं का? हे अरे त्याच्याकडे सात कोटी होती, सात कोटी घर होती, घर घर त्याच्याकडे सात कोटी घर सुवर्णाची म्हणजे सोन्याची. काय ऐश्वर्य. बरं, हिऱ्या माणक्यानं जडवलेला सुवर्णाचा टोप रावण सकाळी घालायचे आणि संध्याकाळी समुद्रावर फिरायला गेल्यावर शिळा झाला म्हणून टाकून द्यायचे. रोज एक टोप, प्लॅस्टिकचा नव, रत्नानी जडवलेला सुवर्णाचा टोप रोज एक टाकून द्यायचं. काय ऐश्वर असेल? आपल्याबद्दल काय बोलावं? आपली तीन रुपयाची टोपी पडली तर आपण साडेतीन मैल पाठीमागे जातोय. प्रपंच लहान होता का गड्याचा? तुमचं नाव ध्यानात नाही म्हणजे. ओमकार महाराज, प्रपंच लहान होता का गड्याचा? ऐंशी हजार बायका होत्या तिथे. तुमचं तुमचं लग्न झालं का? बरं झालं, नाही तर प्रॉब्लेम आहे आता. ऐंशी हजार बायका होत्या त्याला. आता कुणा कुणाला साड्या घेतल्या असतील त्याची त्याला माहित आहे. ऐंशी हजार बायका, एक लाख नातून, सव्वा लाख पंतू. मला तर असं वाटतं ते जर लोकसभेच्या इलेक्शनला उभं राहिलं असतं तर घरातनच निवडून आला असतं. न फुटणारी मतं होती हो. एवढा ज्याच्याकडे त्याच्याही काही प्रतिज्ञा पुऱ्या झाल्या नाही. रावणाची प्रतिज्ञा होती स्वर्गाला शिडे लावेल. रावणाची प्रतिज्ञा होती समुद्राचं पाणी गोड करेल. रावणाची प्रतिज्ञा होती सोन्याला सुगंध लागला. रावणाच्या प्रतिज्ञा फुल्या झाल्या नाहीत. आपल्या प्रतिज्ञेबद्दल न बोललेलं बरं. आता तर काही सीझन चालू आहे. हो, प्रतिज्ञेचा सीझन चालू आहे. सकाळी हातात हात, नाही कळालं का? सकाळी हातात हात, दुपारी हातात घड्याळ, नाही कळालं का? संध्याकाळी कमळाचं फूल. काय कठीण आहे बरं का आता. सामान्य माणसाच्या प्रतिज्ञेला मोल नाही. आता चुटके चाटके सांगत बसूच का हो? एक एवढं पेलं, एवढं पेलं, पुढचं काही दिसत नव्हतं, एवढं पेलं तरी मोटरसायकलवर बसून निघाले. बुलेट होती बुलेट. आता हा काय वाजवायचा विषय आहे का? बुलेट होती त्याच्याबरोबर बुलेट, पांढरी शुभ्र कपडे अंगावर बुलेट, फट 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 आवाज येतोय बरं का. पण एवढं पेलं होतं, पुढचं काही दिसत नव्हतं, तरी बुलेटवर बसून निघाले. समोरून प्रेतयात्रा येत होती. तुमच्याकडे काय बोलतात? प्रेतयात्रा. चार बाजूला चार खांदेकरी, त्या चौघांच्या पुढे एक, काय बोलतात त्याला? शिकाई.
शिकाळी तर शिकाळी. एक शिकाळीवालं चाललेलं, त्याच्या पाठीमागं प्रेतयात्रा, त्याच्या पाठीमागे समाज. एवढी मोठी प्रेतयात्रा त्याला दिसलीच नाही. ते गेलं तसं बुलेट सकट चौघा खांदेकऱ्यांच्या मध्येच जाऊन भीतीनं चारे खांदेकरी चार बाजूला पळाले. त्याबरोबर प्रेत पडलं, प्रेता शेजारी जे पडलं, बुलेट बस पडली बाजूला, प्रेता शेजारी जे पडलं आणि पडल्या पडल्या त्या प्रेताला विचारतं, तुम्ही कसे काय पडला? दिनेश महाराजासारख्या शहाण्या माणसाचा राग आला. ते त्याच्याजवळ गेले आणि बोलले, मूर्खा. म्हणलं काय झालं, काय झालं? ते म्हणले ते पडलं ना. तो बोललं जे पडलंय ते काय बोलत नाही, तुम्ही कशाला घाबर. त्यांनी विचार केला या मूर्खाच्या.